आज आपल्या भयकथेचं नाव आहे भूतांची शाळा. मंडळी, तुम्ही हे नाव अनेकदा ऐकलं असेल आणि या नावाच्या अनेक स्टोऱ्या ऐकल्या असतील, पण आज जी स्टोरी मी तुम्हाला सांगतोय ही स्टोरी ना तुम्ही या अगोदर ऐकली आहे आणि नाही यानंतर तुम्ही ऐकसाल, कारण आपल्या स्टोऱ्या फार डिफरंट असतात आणि फार वेगळ्या असतात. डिफरंट वेगळ्या हे एकच शब्द झाला ना, तरीसुद्धा आपल्या स्टोऱ्या फार युनिक असतात. आता हाही एकच शब्द झाला आहे, काय बोलावं, कितीही शब्दामध्ये बोलावं, भावना एकच जाते. तर चला आता उशीर न करता आपल्या या स्टोरीला आपण सुरुवात करूयात. मंडळी बघा, नवीन नवीन वयामध्ये आलेले पोरं कसे असतात, त्यांचं रक्त ना असं एकदम असं सळसळलेलं असतं. त्यांना वाटतं की आमच्यासमोर काहीच नाही आहे, आम्ही जे बघतोय, आम्हाला जे दिसतंय, आम्हाला जे ऐकू येतंय तेच आम्ही बदलू शकतो असं त्यांना वाटतं. आणि त्यांची मनस्थिती, त्यांचं डोकं, त्यांचे जे विचार आहेत हे फार वेगळे असतात. आणि हे विचार असे असतात की जे प्रॅक्टिकल जीवनामध्ये लागतात विचार, या विचारांपासून फार वेगळे विचार असतात. आणि त्याच कारणामुळं जवानपणी म्हणतात ना, म्हातारे माणसं जे म्हणतात ना की जवान मुलगा जर असा हे करायला लागला, रगेलकी करायला लागला तर त्याला खांदा फुटला असे म्हणतात. तर तशा प्रकारचं जर रक्तातलं रक्त सळसळ करायला लागलं, अंगातलं रक्त, तर त्यांच्या हातून काही ना काहीतरी असं होतं आहे की ज्याची मोबदला त्यांच्या आईवडिलांना किंवा त्यांच्या परिवाराला आणि त्याच्यासोबत राहणाऱ्यांना तो त्रास देतो. तर आज अशी स्टोरी आहे आपल्यापाशी तीन मित्रांची. एकाचं नाव असतं गणेश, एकाचं नाव असतं शिवा आणि एकाचं नाव असतं बाळू. आता हे तीन मित्रापैकी जो बाळू नावाचा मित्र असतो तो थोडासा बेवडा असतो आणि जे बाकी दोघंजणं असतात ते थोडे चांगले असतात, पण व्यसनी ते सुद्धा असतात. ते सुद्धा तमाखू पुड्या खात होते आणि हा सुद्धा तमाखू पुड्या खात होते. आता तिघही जण नवे नवे वयामध्ये आलेले पोरं होते. लग्न वगैरे एकाचंही झालेलं नव्हतं. मायबाप शेतामध्ये काम करायचे आणि हे तिघंजणं गावामध्ये टवाळक्या करत फिरायचे. आता यांना काही काम नाही, यांचे विचार मोठे मोठे, यांचे विचार असे की बघायचं कामच नाही. जे राजकारणी लोक असतात त्यांच्या पाठीमागं जाणं, फिरणं, आपल्याला मोबाईलवर स्टेटस ठेवणं, दादा तुमचा हॅपी बर्थडे, दादा तुमचा हांडो, तो तुमचा गांडो, अशा प्रकारचं यांचं ते चालू होतं. तर या वयामध्ये यांना अशा काही गोष्टी सुचल्या की त्या गोष्टी नेमक्या नॉर्मल मुलांना सुचत नाही आहेत, यांना तशा तशा गोष्टी सुचायला लागल्या. आता ही लेकरं ना अशी होती की अर्ध्या अर्ध्या रात्री जिथं नाही जायचं ना तिथं जायचे, जे नाही करायचं ते करायचे. बाजारामध्ये चाललेत तर कोणाची छेड काढायची, कोणाची पोरीला छेडायचं, कोणती मुलगी आवडली तर तिला डायरेक्ट जाऊन बोलायचं, मारहाण्या करायच्या. एकदम म्हणजे असं गावामधले सगळ्यात भयानक पोरं म्हणले तरी चालतं. आणि शरीरानं असे एकदम दांडगे होते, त्यामुळे यांच्या वाटीही कोणी जायचं नाही. आणि यापैकी एखाद्याला जरी कोणी काय बोललं तर बाकीचे दोघंजण त्याच्याकडून सुटायचे आणि जेव्हा हे तिघंजणं सुटायचे त्यावेळेस त्या चौथ्याचा तर भुगाच पाडायचे.
अशा पद्धतीनं या तिघा जणांचं त्या गावामध्ये दहशत होती. आता त्या गावामध्ये एक शाळा होती. त्या शाळेमध्ये काही वडाचे झाडं होते आणि शाळा होती. लेकराला खेळायसाठी वडाचे थोडेफार झाडं होते. आता एका दिवशी एका राजकारण्याचा वाढदिवस असतो आणि त्या वाढदिवसाला हे तिघही जण गेलेले असतात आणि तिथं गेल्याच्या नंतर यांना तो राजकारणी फुल दारू पाजतो आणि यांच्यासोबत 2 दारूचे खंबे देतो आणि खायला यांना मटण देतो. हे तिघंजण फार खुश, इतके की यांना त्या राजकारण्यासमोर आपले मायबापाची किंमतसुद्धा चांगली यांना वाटली नाही. यांना असं वाटलं की यार आपले दादा म्हणल्यावर काय बघायचं काम आहे, खायला प्यायला देतात, घरच्यासारखं बोंबलत नाहीत, काम कर काम कर म्हणून फक्त मागं पुढं फिरायचं, लागतील तेवढं खायला देतात, लागतील तेवढं प्यायला देतात. यांना ते चांगलं वाटायला लागलं. पण ॲक्च्युली कसं असतं माहिती आहे का, आपल्याला जे शिव्या देऊन काम करायला लावतं ना, त्याच्या मागचा उद्देश असा असतो की आपण चांगल्या रस्त्यावर चलावं, आपलं आयुष्य आपण चांगल्या पद्धतीनं बनवावं, आपण सेटल व्हावं, आपला जो भविष्य काळामध्ये येणारा परिवार आहे, बायको आहे, लेकरं आहेत, त्यांना आपण सुखी जीवन द्यावं. या कारणामुळं आपल्याला खरंच आपल्यावर जे प्रेम करतात ते शिव्या देतात आणि कामाला लावतात. पण काही लोकं या समाजामध्ये असे असतात की त्यांना माहिती असतं, जरासं खायला दिलं, जरासं प्यायला दिलं की घर बार सोडून आपल्यासाठी मरणे मारतात. आपल्या एका इशाऱ्यावर कुणालाही मारतात, आपल्या एका इशाऱ्यावर काहीही काम करतात आणि त्यांना ती टॅक्ट येऊन गेलेली असते. जे जवान मुलं असतात त्यांना आपल्या जवळ धरायचं, त्यांना गोड गोड बोलायचं, त्यांना खाऊ द्यायचं, त्यांना पिऊ घालायचं आणि वेळ आल्याच्यानंतर त्यांचा वापर करून घ्यायचा. पण त्या मुलांना हे माहिती नसतं की या माणसाच्या नादी लागून आपण आपलं आयुष्य बर्बाद करतोय. ज्यावेळेस कळतं त्यावेळेस फार उशीर झालेला असतो. आता हे तिघंजणं त्याच सिच्युएशनमध्ये असतात. तर यांनी दारूच्या बॉटल्या घेऊन आलेले असतात, मटण आणलेलं असतं आणि घरी जातात. तर घरी या तिघाही जणांचे बाप यांना घरामध्ये येऊ देत नाहीत. ज्यावेळेस हे तिघही जण आपल्या घराचा दरवाजा ठोकतात त्यावेळेस दरवाजा उघडला जातो. प्रत्येकाचे वडील दरवाजावर उभे राहतात आणि तिघाही जणांचे जे घरं असतात ते जवळजवळच असतात. आणि तिघांच्याही वडिलांनी ठरवलेलं असतं की आज जर हे काही जरी करून आले तर यांना घरामध्ये घ्यायचंच नाही. आणि यांना माहिती होतं की त्या त्या राजकारण्याचा वाढदिवस आहे आणि त्याच्या वाढदिवसाला ही कार्टे गेलेच असतील म्हणून. आणि तसंच झालं. फुल पिऊन आले, यांना उभंही राहता येत नव्हतं. आले, दरवाजा ठोठावला, दरवाजा उघडला, समोर बघतात तर वडील. वडिलाला म्हणतायत की बाबा मला मधात जाऊ द्या. त्यांचे वडील त्यांच्यावर धावले, शिव्या दिल्या, एक दोन चपटा मारल्या आणि त्यांना घराच्या बाहेर हाकलून दिलं. मग तिघा जणांनी निर्णय केला की अरे जा, नाही येऊ दिलं तर नाही येऊ दिलं, आहेत की आमचे दादा. आता असं म्हणल्याच्या नंतर यांना ते नाही वाटलं की आपण इतक्या उशिरा आलो आहे, दारू पिली आहे, मटण खाल्लं आहे, आपली अवस्था बेकार आहे, आपण घरामध्ये जाण्याचा प्रयत्न करतो आहे, आपण या अवस्थेमध्ये आलो म्हणून आपल्या घरच्यांनी आपल्याला कलमा केला आहे, शिव्या दिल्यात, असं नाही त्यांना वाटलं. त्यांना असं वाटलं की यार आमच्या घरच्यापेक्षा आमचे दादा आमच्यावर प्रेम करतायत, तो राजकारणी माणूस, आणि या घरच्यांना काय राहिले, घरचे असून घरच्यासारखे वागत नाही आहेत. मग तिघही जण रागारागामध्ये आपापल्या घरापासून दूर येतात आणि निर्णय करतात की आता करायचं काय. मग जो बाळू असतो तो म्हणतो की एक काम करू आपण, आपली शाळा आहे ना, शाळेमध्ये जाऊ आणि तिथं बसू. आता त्याच्यामधला जो शिवा आहे त्याला माहिती होतं की बाबा त्या शाळेमध्ये ना थोडी गडबड आहे. तो शिवा म्हणतो की अरे नको रे, त्या शाळेमध्ये लोकं असे म्हणतात की भूत आहे म्हणून, तिथं कशाला. मग त्यावर गणेश आणि बाळू म्हणतो शिवाला, अरे तू काय पागल वगैरे झालास का रे बाबा, भूतबितं काही नसत्यात, तू फक्त चाल. अरे भूत म्हणजे माणसानं जन्माला घातलेली ही भीती आहे, त्यालाच माणसांनी भूत हा नाव दिलं आहे, कारण की माणसं भ्यावेत. आता बघ देवाचं कसं असतं ना, देव नसतो, पण लोकांनी भीती घातली की आपण जर हे पाप केलं तर देव आपल्याला पाप देईल, देव आपल्याला शिक्षा देईल. असं काही नसतं रे, मेल्याच्या नंतर सगळं काळं भोर, काही कळत नाही, असा बाळू म्हणला. आता बाळू त्या दोघांमध्ये एक असा पर्सन होता की बाळूचं जास्त करून ते दोघंजण ऐकायचे. म्हणजे ठीक आहे चला, बाळ्या म्हणतोय तर असं ओके. तिघही जण त्या शाळेमध्ये जातात आणि त्या शाळेच्या वट्यावर बसतात. समोर एक वटा असतो आणि पाठीमागं वडाची झाडं असतात. दारू प्यायला चालू करतात, परत मटण खायला चालू करतात आणि मस्तपैकी असं फुल्ल होतात आणि तिघही जणं त्या वट्यावर असे इकडं तिकडं पडलेले असतात. आता त्यावेळेस रात्रीचे 11:30 ते 12 वाजलेले होते. तिघही जणं झोपी जातात, खाता खाता पिता पिता झोपी जातात. त्यांचं मटण, त्यांची दारू अर्धी अर्धी त्या बॉटलीमध्येच असते, मटण बी तसंच अर्धं पडलेलं असतं आणि तिघंजणं तिथं झोपी जातात. मग जो बाळू आहे अर्ध्या ते एका तासाच्या नंतर त्याला एक वास येतो, एक दुर्गंध, जसं की काहीतरी सडलंय. तो थोडासा असा उठून बघतो तर ज्या जागेवर त्यांनी मटण आणि दारू ठेवलेलं होतं, ज्या जागेवर ते खात होते, त्याच्या शेजारी कुणीतरी बसून त्यांचं मटण खाऊ लागलं. मध्यरात्री कुणीतरी बसून. आता बाळूने सुरुवातीला म्हणलं होतं की भूतबीतं काही नसतात. बाळू जर असा दचकला, जाऊ थोडासा भिला, अचानक जर रात्री असं कोणी दिसलं तर काय भीती वाटते ना, आणि मटण आणि दारू पिते. पण सुरुवातीला बाळूला वाटलं की हा गण्या नाही तर शिव्या असेल, या दोघांपैकी एक जण असेल, चालेल एकलं इकडं हाळ पाहिले. बाळ्या झांबलं झांबलं तसा उठला आणि बसला. आता अंधार असले, आता थोडा थोडा ते आकाशाचा जो प्रकाश असतो तो पडलेला असतो, पण त्याच्यामध्ये स्पष्ट चेहरे दिसत नसतात, फक्त दिसतं काय आकृती. हा उठतो आणि बसतो, म्हणतो कोणता रे?
शिवाय गण्या आहे, तुम्हाला अकला विकला आहेत का नाही? आईला मायला मला सोडून तू एकला खातोयस, अरे किती नीच होणार आहेस रे. आता बाळू असं म्हणतोय त्या समोरच्याला आणि ते त्याचं खाण्याच्या नादातच चल मचल. आणि मटण फार आणलं होतं बरं का, मटण थोडं नव्हतं आणलं, फार मोठं आणलं होतं, कढीच्या डब्यामध्ये भरू भरू आणलं होतं त्यांनी. ते खायला चालू आणि दारू प्यायला चालू, खायला चालू, दारू प्यायला चालू. पुन्हा जर असा जवळ सरकतो, ए तुला कळत नाही का मी का म्हणतोय ते, असा हात समोर करतो आणि त्याच्या असा गालाला हाणतो. आणि तसं हाणल्याच्या नंतर त्याच्या हाताला थोडंसं असं वलसर वलसर लागतं. तो असा बघतो हाताकडं तर त्याचा हात असा लालसर झालेला असतो, त्याच्या हाताला रक्त लागलेलं असतं. तो त्या रक्ताकडं बघतो आणि थोडासा हात असा जवळ आणतो, तर एकदम असा वासाचा धुपका मारतो त्याला. तो आपला हात असा दूर करतो, असं म्हणतो, कोठं लोळून आला रे तू, किती गधळ वास आला तुझ्या अंगाला लागलेला आणि रगत कशाच लागलंय. असं म्हणल्याच्या नंतर आता याचं जे बोलणं आहे हे त्याला बोलू लागला, पण याचं बोलणं शिवा आणि गणेशला ऐकू येतं. ते दोघंही जण हळूवार उठतात, बाळूच्या पाठीमागून उभे राहतात, बसतात. आता या दोघा जणांची फाटते ना, समोर कोणीतरी बसले, मटण खाते, दारू पिते. हे दोघंजण पाठीमागून त्या बाळूच्या खांद्यावर हात टाकतात. बाळू दोरात जसं तो असे मागं वळून बघतो, म्हणजे ओरडतो मागं वळून बघतो. ते तिघही जण भितात आणि ओरडतात आणि मागं सरकतात. यांची जे चढलेली दारू होती ती सगळी उतरते आणि पुढं बघतात तर पुढं काहीच नाही, एकदम क्लीन, कोणीच नव्हतं तिथं. ज्या जागेवर बसून एक जण मटण खाऊ लागला तोही नव्हता तिथं, तो गायब झालेला होता. हे तिघही जण जातात इकडं तिकडं बघतात आणि जो बाळू म्हणतो, अरे तुम्ही बघितलं का इथं कोणीतरी होतं रे, मटण आपलं खाऊ लागलं, दारू मटण. गणेश आणि शिवाई म्हणतो की हां, आम्ही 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 बघितलं, आम्ही तुला म्हणू लागलो ना पहिले इथं शाळेमध्ये नको यायला, आम्हाला माहिती आहे इथं भूत आहेत, लोक म्हणतात. बाळू म्हणते, ए भूतबीत काही नसते रे, कोणी असल माणसं आपलं मटण खात असल आणि आपल्याला भीती घालत असल, असं असं काही नसतंय, येडाय का तू. आता तिघाही जणांची दारू फुल्ल उतरलेली असते आणि तिघाही जणांच्या शरीराला पूर्ण घाम सुटलेला असतो. अशी एकही जागा नसते जिथं घाम सुटलेला नाही, सगळ्या शरीराने घाम. तेवढ्यात जे आकाश आहे ते काळ्या भोर ढगांनी भरभरून जातं आणि विजांचा कडकडाट सुरू होतो आणि वारवावदन सुटतं. जिकडं बघावं तिकडं खूप जास्त वारं आणि ज्या आजूबाजूची झाडं आहेत ते जोरजोरामध्ये हलत आहेत, त्याचे फांदे वाजत आहेत, पाला वाजतोय. आणि ते वारं अशा प्रकारे वाटत होतं की जसं की त्या वाऱ्यामध्ये कुठला तरी राक्षस घुसला आहे आणि ते पिसाळलं आहे. आता हे तिघाही जणांना काही समजत नव्हतं. आता यांच्यासमोर जे मटण वगैरे ठेवलेलं होतं, दारू वगैरे ठेवलेली होती, त्यातील ते दारू आणि मटण उचलण्यासाठी बाळूखाली वागतो आणि ते दोन्ही उचलतो, तो एकदम रिकामं वाटतं, त्याच्यामध्ये काहीच नसतं. आणि त्यावेळेस मात्र या तिघांच्या पायाखालची 100% जमीन सरकते. यांना असं वाटतं की 100% इथं भूत आहे म्हणजे आहेच, कारण जर कोणी दुसरा माणूस जरी असला असता तर इतक्या लवकर तो आपल्यासमोरून गायब नसता झाला.
आणि तुम्ही म्हणताय की भूत नाही म्हणून. बाळूला ते शिवा आणि गणेश असा बोलत होता. तर बाळू तरीही म्हणत होता की अरे भूतबीतं काही नसतात रे, तुम्हाला प्रमाण देऊ का मी, देऊ का म्हणे प्रमाण, मी आत्ता त्याला धरून आणतो म्हणे. शिवा आणि गणेश म्हणला आत्ता धरून आणतो, कुठून आणतो धरून तू त्याला? बाळू म्हणला की मी आत्ता धरून आणतो, मला माहिती आहे तो कोणीकडे पळाला असेल, इकडे गडद अंधार आहे, इकडेच पळाला असेल. शाळेच्या पाठीमागं जाण्यासाठी एक छोटीशी बोळ होती आणि त्या शाळेच्या पाठीमागं एक्झॅक्ट काही वडाची झाडं होती आणि ते त्या जागेवर खूप जास्त अंधार झालेला होता. तर बाळू तिकडं वडाच्या झाडाकडे जातो. तर ते वडाच्या झाडाकडे जाता वेळेस जे गणेश आणि शिवा होतं ते त्याला म्हणायला लागले की अरे बाळू नको जाऊ, तिकडे नको जाऊ, ऐक माझं, आपण या शाळेच्या बाहेर निघू आणि आपण आपल्या घरी जाऊ, नाही तर बाबा कुठं मंदिरा गिंदिरावर जाऊन झोपी जाऊ, पण शाळेमध्ये नको. बाळू म्हणले की चुपे, मटण आणि दारू पिऊन मंदिरावर जायचं का, आणि आपल्या घरचे आपल्याला घरी तरी येऊ द्यायलेत का? तुम्हाला वाटते ना भूत आहे म्हणून, मी आहे, भूत बीत काही नाही, जे आहे ना त्याला पकडून आणतो, तुम्हाला दाखवतो. तुमची जे ही भावना आहे ना भूताची, ही नाही घातली मी ना तर मोह नाव बाळू नाही. आता थोडीफार दारूची पावर आणि थोडाफार दारू, बाळू जरा असा धष्टपुष्ट होता, तर बाळू गेला शाळेच्या पाठीमागं. कम्प्लिटली अर्धा तास होतो, पाऊण तास होतो, बाळू वापस आलाच नाही. इकडे विजांचा कडकडाट चालू, आभाळ चालू, वारं चालू, यांना काय ऐकू येईना. गणेश आणि शिवा हाका मारू मारू परेशान, यांची हिंमत होईना त्या शाळेच्या पाठीमागं जाण्याची. मग दोघे जण हळूवार त्या बोळीपाशी जातात आणि बोळीमधून हाक मारतात, बाळ्या, हे बाळ्या, बाळ्या रे, अशा जोरजोरात हाका मारतात. तर काही वेळाच्या नंतर या दोघांच्या कानावर एक आवाज येतो चिरकण्याचा, जोरजोरात ओरडण्याचा, आणि तो आवाज दोघंजण अंदाज लावतात की हा आवाज बाळ्याचाच आहे म्हणून. हे दोघंही जण पळत पळत पाठीमागे जातात. आता ओरडण्याचा आवाज आला म्हणल्यावर काय असतं, किती जरी भीती जरी वाटली माणसाला नाही, आपला माणूस जर कोणी अडचणीमध्ये असला तर माणूस तिथं जातोच, मागं पुढं बघत नाही, तो तिथं डायरेक्ट घुसतोच जाऊन. तर जे शिवा आणि गणेश आहे ते जोरात तिकडं पळतात, पाठीमागे जातात तर पूर्ण शांत. जे वारं, वावदान, विजा, ढगं, कडकडाहट, आवाज, पाठीमागं काहीच नाही. जे वडाची झाडं आहेत त्याचं एकही पान हलत नव्हतं आणि पूर्ण शांतता. जे रात्रीला किरकिरे ओरडतात ना ते सुद्धा ओरडत नव्हते. आणि त्या बोळीच्या पाठीमागं बघितलं तर त्या शाळेच्या पलीकडून जे भाग होतं त्या भागामध्ये सगळी झाडं हलत आहेत, फक्त इथे शांतता. असं की एखाद्या पॅक घरामध्ये आपण गेलो आणि बाहेर वारं चालू आहे, आपण खिडकीमधून बघतोय, पण घरामध्ये काय फील होते काहीच नाही, पण बाहेर फार वारं चालू आहे. तसं त्यांना वाटायला लागलं, त्यांना दिसायला लागलं. आता मात्र त्याची खतरनाक पद्धतीनं फाटली. हे दोघेही जण हळूवार बाळूला आवाज मारतात, बाळू, बाळू कुठं आहे?
बाळू. बाळूचा एक नाही दोन नाही. हे थोडं आत जातात. आत गेल्याच्या नंतर जो गणेश आहे तो शिवाच्या पाठीमागं चालतो आणि ते जाऊन जाऊन एका जागेवर उभे राहतात आणि इकडे तिकडे बघतात कुठं दिसतंय का बाळू, पण यांना बाळू दिसत नाही. तेवढ्यात गणेशच्या पाठीवर काही वलसर पडल्यासारखं दिसतं, म्हणजे वाटतं. कोण असं वरून जर एखादं काही पाणी वगैरे सांडल्यावर कसं फील होतं माणसाला, तशा प्रकारे तो त्या शिवाला म्हणतो की ए शिवा, माझ्या पाठीवर काहीतरी पडले रे, बघ बरं. आता हा त्याच्या पाठीपाशी जातो, बघायचा प्रयत्न करतो, पण त्या अंधारामध्ये त्याला दिसत नाही. मग त्याला काही दिसेना रे. तो हात लावतो, असा घासतो आणि असा असा करतो, तर त्याचा दुर्गंध यायला लागला, एकदम घाणेरडा वास, तो एकदम घाणेरडा वास यायला रे, बेकारसा. तेवढ्यात वरून त्या फांद्यामधून असं काहीतरी जोरात त्यांच्या समोर पडतं आणि ते पडलेला आवाज जो असतो तो फार मोठा येतो आणि जसं ते खाली पडतं तसं बाळूचा आवाज येतो ओरडण्याचा. तसे दोघंजणं जोरात ओरडतात आणि आजूबाजूला पळून जातात. तर मग थोड्या वेळाच्या नंतर जे खाली पडलंय त्या जागेवरून एक आवाज येतो की बापू मायो रे, मेलो रे, कुठं कुठं टाकलं रे मला, बापू शिव्या गण्या. नंतर या दोघं जणाला कळतं की अरे हे तर बाळ्या आहे. दोघं जण येतात, त्या बाळ्यापाशी येतात, बाळ्याला उचलतात आणि त्या बोळीच्या बाहेर नेतात आणि शाळेच्या बाहेर नेतात आणि त्याला एका दुसऱ्या जागेवर नेऊन ठेवतात. घरी तर ते जाऊ शकत नाहीत ना, दुसऱ्या जागेवर नेतात. मग सकाळ होते. सकाळ झाल्याच्या नंतर तिघांची दारूगिरू सगळी कम्प्लिटली उतरलेली असते. बाळ्या एका जागेवर झोपलेला असतो, हे दोघं जण एका जागेवर झोपलेले असतात. तिघेजणं उठतात, बाळ्याकडे बघतात तर पूर्ण बाळ्या लालबुंद, त्याच्या पूर्ण शरीराला रक्त लागलेलं आणि ते रक्त पूर्ण वाळून गेलेलं. बाळही आपल्या शरीराकडे बघतो आणि रक्त वाळलेलं पाहून त्याला घाणेरडा वास. तो उठल्या उठल्या तर पहिले वकतो, 4 ते 5 वेळा असं बघतो. त्यानं जितकं पण मटण खाल्लेलं असतं ते सगळं मटण बाहेर काढून फेकून देतो, सगळं टोटल जे पाणी पिलेले ते पण बाहेर काढून फेकून देतो. आणि तो जेव्हा जेव्हा श्वास घेऊ लागला तेव्हा त्याला त्याला हुली येऊ लागली आणि त्याच्यासोबत हे दोघं जण यांनासुद्धा हुल्या येऊ लागल्या, यांनासुद्धा एकदा दोनदा उलट्या झाल्या. म्हणजे अरे किती घाणेरडा वास यायला रे. एक हापसा होता तिथं, त्या हापशापाशी जातात, बाळाला आंघोळ वगैरे घालतात आणि मग नंतर घरी जातात. घरी गेल्याच्या नंतर त्याच्या घरचे जे असतात ते त्यांच्यावर तावूनच खाल्लेले असतात. घरचे घरात येऊ देण्याचा प्रश्नच येऊ देत नाहीत, भांडणच करतात. तर हा हू करून शेजारी पाजारी सगळं भांडण मिटवतात आणि यांना घरामध्ये घ्यायला सांगतात. आणि तिघंजणही म्हणतात की बाबा आम्ही याच्यानंतर कुठं जाणार नाही. पण जे बाळूसोबत काल रात्री झालं होतं ते यांनी घरी सांगितलेलं नव्हतं, कारण की घरचं वातावरण पहिलेच गरम, त्यातल्या त्यात जर यांनी असं काही नाटकं सांगितलं तर घरचे म्हणतील बघा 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 आता कुठले कुठले नाटकं लावायला लागलेत, आता यांना भूतं झपाटायला लागलेत, असा काहीतरी प्रकार त्यांना असा वाटला आणि त्यांनी घरी सांगितलं नाही.
मग पहिल्या रात्री तर काही झालं नाही, पण दुसऱ्या रात्री ज्या वेळेस बाळू जेवण करून आपल्या घरामध्ये झोपलेला असतो त्यावेळेस बाळूच्या कानावर एक पुन्हा आवाज येतो आणि तो आवाज असा असतो की एखाद्या बॉटलीमध्ये एखाद्या नळाचा थेंब कसा पडतो तशा प्रकारचा आवाज, टुप टुप असा दोनदा. बाळू उठतो, इकडं तिकडं बघतो, कारण तो आवाज आलेला असतो. आता बाळूला माहिती आहे की आपल्या बाथरूममधून आपल्याला आवाज येत नाही. आता त्याचं कारण बी असं होतं, बाळूच्या बाथरूममध्ये नळ नव्हता, टाकी ठेवलेली होती आणि नळाचा आवाज त्याच्या बाथरूममध्ये येणं शक्यच नव्हतं आणि बाथरूमचा दरवाजा फार पलीकडं होता आणि तिथून आवाज इथं थेंबाचा आहे ना, अवघड. जी बाळूची रूम होती ती एक अशी साधी रूम होती, खाली दगडी फरशी टाकलेली होती आणि माळवदाची त्याची रूम होती. तर तो उठला आणि विचार करायला लागला की तिथून इथपर्यंत आवाज येईल कसा. विचार करता करता त्याचं लक्ष खाली फरशीकडे गेलं तर फरशीवर दोन थेंब रक्ताचे पडलेले होते, जवळजवळ एक मोठा थेंब एक छोटा थेंब. तो खाली वाकतो, असं हे करतो ना, असं बघतो, तर त्याला तेच दुर्गंध येतो जो दुर्गंध त्या शाळेमध्ये त्याला आलेला होता आणि ज्या दुर्गंधामुळे त्याला उलट्या झालेल्या होत्या. तो आरबळतो, ते हात असा खाली पुसतो आणि रूममध्ये सगळीकडं बघायला लागतो, सगळीकडं टोटल खाली वर इकडं तिकडं तिकडे इकडं सगळीकडं. इतका जोरात फिरायला लागला तो, त्याला घाम सुटायला लागला. तो आरबळायला लागला की इथं कुठं काय, कारण की त्याला ते सगळा प्रकार आढळला ना, म्हणजे त्याला कळाला ना. इकडं तिकडं बघायला लागला, त्याला कोणी दिसत नाही, त्याचं पूर्ण अंग घामाचोकळ झालेलं. कसं तरी त्याला असं जडजड वाटायला लागलं, स्वतःचं स्वतःलाच असं वाटायला लागलं की त्यानं पाटकुळी काहीतरी घेतलेलं आहे. तो अलमारीच्या आरशासमोर जातो आणि बघतो तर त्याच्या पाटकुळी एक स्त्री बसलेली होती, जी की पूर्णपणे म्हातारी झालेली होती. तिच्या हातामध्ये हिरव्या बांगड्या होत्या, हाताची नखं फार जास्त वाढलेली होती, जे तोंड होतं ते पूर्णपणे फाटल्यागत दिसत होतं, जे डोळे होते ते फार खोल दिसत होते, त्याचे बुबळंसुद्धा दिसत नव्हते. तिच्या चेहऱ्यावर पडलेल्या झुरळ्या आणि ती याच्या पाटकोळी बसलेली होती आणि तिचे दोन्ही हात त्याच्या खांद्यावर होते. असं पाठीमागं बघितलं तर काही दिसत नव्हतं, पण आरशामध्ये त्याला ती दिसायची आणि ती याच्याकडे बघून हसायला लागली. हा जोरात आपली पाठ वगैरे झटकतो आणि रूमच्या बाहेर पळत जातो. हा रिकामा झाल्यासारखा वाटतो, याला हलकं वाटतं, याला घाम सुटलेला, याची धडधडी पडलेली. हा रूमच्या बाहेर असा धडपडत बाहेर पळत आलेला. रात्रीचे 12 वाजलेले. याच्या आईवडील उठतात, काय झालं बाया, काय झालं? हा म्हणतो की मधात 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 ती म्हातारी आहे, मधात मधात म्हातारी आहे ती म्हातारी. आता याचं असं बोलणं ऐकून सगळेजण मधात गेले, मधात तर कुणीच नसतं, एकही दिसत नाही. आता पहिल्या रात्री तर असं झालं, पहिल्या रात्री बाळू झोपलाच नाही. पहिल्या रात्री तो बाळू म्हणला की बाबाला, बाबा मी तुमच्यासोबत झोपतो, मी इथं झोपतच नाही, मी एकला झोपत नाही, मला भूतं दिसायला लागली, इथं भूत आहे, ती भूत आहे. त्याला बोलता येईना. असा बाप म्हणतो, अरे याच्या डोक्यावर काय परिणाम झाला आहे का? मग दुसऱ्या दिवशी बाळूचे वडील गणेश आणि शिवापाशी जातात, त्यांना विचारतात की बाबा काय झालं आहे. त्यावेळेस ते सांगतात की रात्री आमच्यासोबत असं असं झालं होतं त्या शाळेमध्ये. तर जे शिवाचे वडील असतात ते शिवाला म्हणले की तुला माहिती नव्हतं का की त्या शाळेमध्ये भूत आहेत म्हणून लोक म्हणतात म्हणून? काय लोक काय येडे आहेत का? तुम्ही कशाला गेले त्या शाळेमध्ये? मग आता यांना कळना नेमकं करायचं काय. हे म्हणले, बाबा झाली आमच्याकडून चूक, पण आता करायचं काय? आता तिघा चौघा जणांची अशी बैठक बसलेली असती, तेवढ्यात बाळू रूममधून येतो, परत परत रूममधून येतो. आता तो ज्या प्रकारे बाहेर आला ना, ते प्रकारच फार विचित्र होता. त्यांच्या घरामध्ये लक्ष्मीला घालतो आपण जे गंगावून असतं ना, ते गंगावून बाळू घेतो, आपल्या डोक्यावर घालतो, पदर डोक्याला बांधतो, साडीचा पदर पूर्ण, होटाला लाली लावतो आणि बाईसारखा चलत येतो. आणि आल्याच्या नंतर याच्यापाशी असं उभं येऊन राहतो. काय बैठक चालू आहे? हिंदीमध्ये काय बैठक चालू आहे? तर हे तिघंजणं चौघंजणं पाहतात त्याच्याकडे, याला हिंदी यायली कशी? कारण की बाळू अनपढ होता, त्याला हिंदी वगैरे येत नव्हती. आणि जे पण हिंदी तो बोलायचा एकदम अशी गावंढळ बोलायचा. मैं इधर से जाएंगा उधर से आएंगा, मैंने भाजी को खाया, मैंने जेवण करा, असा हिंदी बोलायचा तो. न मोजके मोजके शब्द हिंदी आणि बाकीचे मराठी गावंढळ गुलाबी हिंदी म्हणतो ना, तशा प्रकारची गुलाबी हिंदी बाळू बोलायचा. पण यावेळेस तो हिंदी फार स्पष्ट बोलायला लागला. मग हे म्हणे की काय नाही, आणि तू असा अवतार काय केला आहे? असा प्रश्न त्या शिवानं टाकला की तो बाळू कन्नडामध्ये बोलायला लागला आणि म्हणायला लागला की ते काय मला पण येत नाही भाषा, पण तो असा इशाऱ्यानं म्हणायला लागला की माझी वेशभूषा आहे अशी तशी, काय काय बोलायला लागलं काय माहीत. आणि एकदम तो अशा भाषा विचित्र विचित्र बोलायला लागला आणि बोलता बोलता तो असा ॲक्शन करायला लागला की तो डायरेक्ट चौकटीपाशी गेला आणि चौकटीवर आपलं मुंडकं आपटायला लागला, धड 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 धड. त्याच्या डोक्यामधून रक्त बाहेर येईपर्यंत त्याने ते मुंडकं आपटलं. हे इथला ग्रुप उठून त्याला धरेपर्यंत त्यानं मुंडकं आपलं चौकटीवर आपटलं आणि डोकं फोडून घेतलं. त्याला धरलं, रूममध्ये नेलं. आता यांना माहीत झालं की याला भूताना झपाटलं म्हणून. आता हे उतरवायचं कुठं? वैदापाशी. मग हे सगळेजण वैदाला बोलवतात. वैदाला बोलवल्याच्या नंतर वैद सुरुवातीला म्हणते की बाबा आपण याचं उतरवू न भूत, हे फार पॉवरफुल आहे. मी एक ओळखीचा माणूस आहे, वैद आहे मोठा, त्याला तुम्हाला कॉन्टॅक्ट देतो, तुम्ही त्याला बोलवा आणि याच्या अंगातलं भूत काढा. याच्या घरचे म्हणले बाबा द्या. मग हे त्या वैद्याला कॉन्टॅक्ट करतात. तो येतो. तो आल्याच्यानंतर याला बांधलेलं असतं, तो याच्यापाशी जातो वैद या बाळूच्यापाशी. याला म्हणतो की कोण आहे तो, याच्या शरीरामध्ये का आला आहेस? तो म्हणतो की याच्या शरीरामध्ये, म्हणजे तो हिंदीमध्ये बोलतो, मी मराठीत सांगतोय, ह्याच्या शरीरामध्ये? अरे माझं शरीर आहे, मी घेतलं हे. हा माझ्या जाग्यावर येऊन मटण खातो, दारू पितो आणि माझ्याच कानफडीत मारतो. मग हा माझा शरीर आहे ना, मी याला सोडू तरी कसं?
म्हणतो की तू हाय कोण? तो म्हणतो की मैं हूँ शबाना. शबाना. आता शबाना म्हणल्याच्या नंतर तिथे एक म्हातारा माणूस होता. तो म्हातारा माणूस म्हणतो की शबाना, त्याचं डोकं थोडंसं चलतं आणि तेवढ्यामध्ये ते जे वैद आहे तो त्याला म्हणतो की बाबा सोड याला, सोडायचं काय घेतो? तर तो म्हणतो की मला याला काय घ्यायचं द्यायचं काही नाही आहे, माझ्यासोबत याला एक रात्र घालवावी लागेल, या रूममध्ये मी याच्यासोबत एक रात्र मला मोकळा सोडा, मला जे काय करायचं मी ते सगळं करेल आणि निघून जाईल. 1-2 किलो मटण, 2-3 दारूच्या बॉटला, बिड्याचे बंडला 2-3 माझ्या रूममध्ये टाकून द्या, माझं पोट भरलं की मी निघून जाईल आपोआप आपोआप आपोआप. आता तो जो वैद होता तो म्हणला की ठीक आहे तुला देतो टाकून, पण तुला एक रात्र नाही भेटणार, तुला फक्त एक घंटा भेटेल. म्हणलं हा ठीक आहे चालते, काय प्रॉब्लेम नाही. मग दरवाजा लावतात घरात, ते जे काय मागते ते टाकतात आणि एका घंट्याच्या नंतर दरवाजा उघडतात तर जो बाळू आहे तो पूर्णपणे निर्वस्त्र पडलेला असतो. त्याचा जो प्रायव्हेट पार्ट असतो तो पूर्ण लालबून झालेला असतो, त्याचं शरीराचे पूर्ण कातडं लालबून झालेलं असतं आणि तो पडलेला असतो. त्याला 1.5 तास शुद्धीवर येत नाही. जेव्हा तो शुद्धीवर येतो त्यावेळेस त्याच्या पूर्ण शरीराची आग होत असते. आणि त्यावेळेस तो जो वैद आहे तो म्हणतो की बाबा ती एक आत्मा अशी होती की त्या आत्माला एक शरीर भूक होती आणि त्या भुकेमुळे या बाळूच्या शरीरावर तो हावी झाला होता. आणि तसं तर या बाळूचा जो गण आहे तो राक्षस गण आहे आणि राक्षस गण असल्यामुळं याच्या राशीमध्ये कालच्या रात्रीला याचे जे ग्रह आहेत हे विचित्र प्रकारे विचित्र दिशामध्ये निघले होते आणि त्याच कारणामुळे याच्यावर त्या आत्माने प्रहार केला आणि या आत्माने शरीरावर कब्जा केला. आता हे सगळं झाल्याच्या नंतर जो म्हातारा होता तिथं बसलेला त्याने सांगितलं की आमच्या काळामध्ये एक शबाना नावाची नाचीन होती, ती आमच्या गावामध्ये आली होती आणि ती तमाशा करायची आणि ती तमाशा करून झाल्याच्या नंतर ती व्यवसायसुद्धा करायची शरीर विकण्याचा. तर आमच्या गावामधले काही लोक असे होते की ते निव्वळ तिच्याकडं लखलेले होते आणि गावामधले चांगलेही लोक असे होते की त्यांना हे खपत नव्हतं. मग त्या लोकांनी ज्या शाळेच्या पाठीमागं वडाचे झाडं आहेत तिथं त्या शबानाला नेऊन पहिले तर तिच्यासोबत त्यांनी जबरदस्ती केली. जबरदस्ती केल्याच्या नंतर तिला कुऱ्हाडीने तोडलं आणि तिचे जे तुकडे आहेत ते एका पोत्यामध्ये भरले आणि तिला तिथंच जाळून टाकलं. अशी ही शबाना होती सुरुवातीला आणि त्याच्यानंतर तिचा जो तमाशाचा ग्रुप होता तो तिथून पळून गेला होता. आता त्या काळामध्ये कोणी जास्त पोलीस बिलीस कोणी पडताळणी फडताळणी जास्त होत नव्हती आणि मला असं वाटतं की तीच शबाना ही आहे.
तर हे सगळा प्रकार झाल्याच्या नंतर रात्रीला त्या वडाच्या झाडाकडं कुणीच जात नाही, सगळं काही क्लोज आणि आपली स्टोरी ही इथंच क्लोज. बाळू वाचला, बाळूला जो अनुभव आला आहे त्याला त्या खात्री पडली की या जगामध्ये भूत असतात. चांगली गोष्ट आहे तर वाईट गोष्ट आहे, देव आहे तर भूत आहेत, माणूस आहे तर स्त्री आहे, वारा आहे तर बिनवारा आहे, <laughs> गरम आहे तर पाणी आहे, थंड आहे ना. एक गोष्ट आहे तर दुसरी त्याला लागून गोष्ट असणारच. अंधार आहे तर दिवस आहे, चंद्र आहे तर सूर्य आहे, असंच असतं ना. तर इथं पण असंच असतं, नकारात्मक शक्ती आहे तर सकारात्मक शक्ती आहे, तर नकारात्मक शक्तीसुद्धा आहे. तर आपली स्टोरी इथं संपूयात आणि नमस्कार, रामराम. स्टोरी जर आवडली तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला अजून एक सांगू इच्छितो की आपलं एक दुसरं चॅनल आहे, त्या चॅनल मी नुकतंच ओपन केलं आहे आणि त्या चॅनलवर मी असं काहीतरी टाकणार आहे जेणेकरून आपल्याला शिकायला भेटलं पाहिजे. म्हणजे असे असे व्हिडिओ की थोडेफार नॉलेजेबल असले पाहिजे. आपल्या या पृथ्वीवर ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत, जे काही तथ्य आहेत, जे काही फॅक्ट आहेत, म्हणजे असं की बाबा काही गोष्टी ज्या आपल्याला माहिती नाही आहेत त्या गोष्टी मी त्या चॅनलवर सुरू करणार आहे. तर तुम्ही प्लीज मला त्या चॅनलला सपोर्ट करा. त्या चॅनलची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देतो, माझ्या टायटलमध्ये सुद्धा त्या चॅनलला मेन्शन करतो आणि कम्युनिटी बॉक्समध्ये सुद्धा त्याची पोस्ट टाकतो. तर प्लीज तुम्ही त्याला एकदा सबस्क्राईब करा आणि थोडं सपोर्ट दाखवण्याचा प्रयत्न करा. तुमचं प्रेम जे माझ्यावर आहे ना, मी त्याचा ऋणी आहे. तुम्हाला असंच मनोरंजन देण्यासाठी, आता मनोरंजन तर मी तुम्हाला या चॅनलवर देतोच, पण काही नॉलेज माझ्या थ्रूसुद्धा तुम्हाला भेटलं पाहिजे याचासुद्धा मी प्रयत्न करेन. तर मला प्लीज त्या चॅनलला थोडा सपोर्ट करा.